नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पुण्यातील विभागीय रेल्वे व्यवस्थापक कार्यालय आणि डी जी एम ओ ऑफिसच्या बाहेर शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात आलं. यावेळी शहर अध्यक्ष संजय मोरे यांनी सांगितलं की दोन हजार तेवीस साली दिल्ली रेल्वे बोर्डाकडून शंभर कोटी रुपयांचा निधी विभागीय रेल्वे कार्यालयाला देण्यात आला होता, जो प्रवाशांच्या सुरक्षेसाठी वापरला जाणार होता. मात्र त्या निधीचा वापर अद्यापही न झाल्याचं त्यांनी म्हटलं आहे. दोन हजार तेवीस पासून आजपर्यंत कोणतीही ठोस कामे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी करण्यात आलेली नाहीत. यामुळे प्रवाशांच्या सुरक्षेला मोठा धोका निर्माण झाला आहे, अशी प्रतिक्रिया मोरे यांनी दिली आहे. यावेळी मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते आणि त्यांनी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. आंदोलनादरम्यान प्रवाशांच्या सुरक्षेचा मुद्दा लवकरात लवकर मार्गी लावण्याची मागणी यावेळेस करण्यात आली. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था.
पुणे रेल्वे स्टेशन येथे अनेक लोक प्रवास करतात, रेल्वेतनं प्रवास करून या ठिकाणी येतात. त्यांची सुरक्षा आमच्या शिवसेनेच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे. अतिशय विश्वासानं लोक रेल्वेने प्रवास करतात, पण या ठिकाणी रेल्वे स्थानकावर उतरल्यावर त्यांना चोरांना सामोरं जावं लागतं, आपली मुलं बाळं सांभाळावी लागतात, ती आपली मुलं चोरीला जातात की काय हे सगळं दिसण्याकरता आपल्या बॅगा, आपलं सामान चोरीला जातं की काय, ही भीती या प्रवाशांना सातत्यानं जाणवतीये. दोन हजार तेवीस सालापासून शिवसेना याचा पाठपुरावा करते. दिल्ली रेल्वे बोर्डानं प्रवाशांच्या रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी शंभर कोटीचा निधी पुणे विभागीय रेल्वे खाता ऑफिसला उपलब्ध करून दिला, पण दोन हजार तेवीस सालापासून आज अडीच वर्ष झाले, यावर एकही काम, एक टक्काही काम झालेलं नाही. मग हे शंभर कोटी रुपयांचं यांनी केलं काय? या ठिकाणी आता जे C C T V footage आहे, जे कॅमेरे आहेत, ते आमच्या अनिल परदेशी यांनी, उपविभाग प्रमुख यांनी पडताळणी केली. ते एकोणसाठ सी सी टी व्हीमध्ये आपला समोर उत्सव उभा असलेला चोर, त्याचा चेहरासुद्धा या सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसून येत नाही. मग रेल्वे प्रवाशांची सुरक्षा ही ऐरणीवर आली, त्यांचे हाल होत आहेत, बॅगा चोरीला जात आहेत, दारुडे येत आहेत, बलात्कार करतायत, लहान मुलं लहान बाळं चोरीला जात आहेत. असं हे पुणे जंक्शन रेल्वे स्थानक बदनामी त्याची होऊ लागली. पण या ठिकाणी ज्यावेळी रेल्वे केंद्रीय मंत्री या ठिकाणी येतात त्यांच्यासाठी सुरक्षा तैनात असते, नवीन तात्पुरते C C T V footage बसवलं जातं, मग ते कायमचं का नाही होत? मग रेल्वे मंत्री आले तरी तेच फुटेज वापरलं जाईल, रेल्वे प्रवासी असतील तेच वापरलं जाईल, प्रवाशांना सोडणारे येणारे नातेवाईक आहेत त्यांनासुद्धा त्या सी सी टी व्ही फुटेजचा वापर होऊ शकतो, त्यातनं सुरक्षा तैनात होऊ शकते. मग जी आर एफचे पोलीस असतील, इतर दुसरे खात्यांचे त्यांचे पोलीस असतील, यांची सुरक्षा या ठिकाणी तैनात नसते. मग यासाठी हा पैसा तुम्हाला दिला आहे, त्याचा भ्रष्टाचार झालेला दिसून येतोय. या विषयावर आता शिवसेनेने पुणे शहरामध्ये आवाज उठवला आहे.
यात नेमकं शंका आहे का की यात शंभर कोटीचा घोटाळा झाला आहे का?
मागच्या अडीच वर्षापासून आलेले शंभर कोटी रुपयाचं तुम्ही काय केलं, हा आमचा मेन प्रश्न आहे. मग ह्यात भ्रष्टाचार झाला आहे हे प्रकर्षानं आम्हाला जाणवतंय, म्हणून शिवसेनेने या ठिकाणी डी आर एम ऑफिसवर उग्र आंदोलन केलं आहे आणि याबाबत विचारणा केली, त्यांच्याकडे कुठलंही उत्तर नाही. या अगोदर या ठिकाणी Dubey madam D R M म्हणून होत्या, त्यांनी या ठिकाणी आम्ही एकशे एकोणसाठ टी व्ही या ठिकाणी बसवू असं आश्वासन दिलं होतं. तशी मीडियामध्ये बातमी छापून आली, ती बातमीसुद्धा आम्ही या ठिकाणी त्यांना दाखवली, जी आठवण करून दिली. पण आत्ताचं प्रशासन हे ढिम्म आहे, कुठलं या ठिकाणी काम करत नाही, म्हणून आम्हाला या ठिकाणी गुरुआग्रह करून त्यांना त्यांच्याकडे लेखी आश्वासन मागण्याचं या ठिकाणी आम्हाला करावं लागलं. आज दुपारी चार वाजेपर्यंत या विषयाचं लेखी उत्तर आमच्या अनिल परदेशी यांच्याकडे ते देणार आहेत. त्याच्यात जे काही लिहून येईल, जे आश्वासन आम्हाला दिली आहेत त्याची पूर्तता होती की नाही याकडे आमचं लक्ष असेल.
आपली पुढची दिशा काय राहील?
त्यांनी आत्ता आम्हाला आश्वासन दिल्याप्रमाणे की एकशे एकोणसाठ नाही तर आम्ही एकशे एकशे साठ टी व्ही एकशे साठ टी व्ही या ठिकाणी बसवू. एकशे साठ टी व्ही बसवल्यानंतर एकशे सहासष्ट टी व्ही बसवू. याचं टेंडर आम्ही या ठिकाणी काढलं आहे. तर टेंडर कोणाला दिलं आहे, ज्या कंपनीला दिलं त्याचा त्याचा आम्हाला लेखी या ठिकाणी उत्तर आज मिळतं आहे आणि त्याची मुदत येत्या तीस जूनपर्यंत आहे. तीस जूनपर्यंत हे C C T V footage असेल, स्कॅनर मशीन असेल, रेल्वे सुरक्षा अधिकारी पोलीस त्यांची त्या ठिकाणी नियुक्ती असेल, ह्या गोष्टी झाल्या नाहीत तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन शिवसेना या ठिकाणी करेल, रेल रोको आंदोलन करेल, डी आर एमच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांचं ऑफिस बंद पाडू, त्यांची खुर्ची आम्ही फॅनला टांगू. पण या ठिकाणी रेल्वेच्या प्रवासांची सुरक्षा ही आमच्या दृष्टीनं खूप महत्त्वाची आहे.